नमस्कार, Agro Shivarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज विषय पुन्हा नाफेडचा आहे आणि नाफेडच्या कांदा खरेदीच्या संदर्भातला आहे. मला माहिती आहे की अनेकांना नाफेड आणि या संदर्भातला आता विषय जरी काढला तरी ते ऐकायला नको वाटतं, कारण त्यांचं म्हणणं आहे की आता हे फक्त नाफेड खरेदी होणार होणार असं म्हणतात आणि प्रत्यक्ष ती अजूनही होत नाही. दुसऱ्या बाजूला नाफेडची खरेदी झाली तरी त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही असं अनेक जणांचं मत आहे. तरी पण बरेच आणि असंख्य शेतकरी असे आहेत की ज्यांना नाफेडच्या खरेदी संदर्भात, कांदा खरेदी संदर्भात उत्सुकता आहे. मागच्या आठवड्यात जसं मी सांगितलं होतं की या सोमवारपासनं नाफेडच्या कांदा खरेदीची लिंक वेबसाईटवर सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी तिथं रजिस्ट्रेशन करण्याची सोय देण्यात आलेली आहे आणि त्या रजिस्ट्रेशनवर आपण क्लिक केलं की तुम्हाला तुमची माहिती भरायची आणि त्यानंतर पुढची काय जी प्रोसेस आहे ती सगळी पूर्ण करून आपली नोंदणी करायची आहे. या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ केला होता की हे रजिस्ट्रेशन कसं करायचं, नोंदणी कशी करायची आणि त्याच्यामध्ये जिओ टॅगिंग असेल, फोटो त्या तसा असेल तर तो कसा काढायचा, ही सगळी माहिती मी मागच्या व्हिडिओत दिली होती. त्याची लिंक मी पुन्हा इथे वरच्या बाजूला टॅग करून ते देईन, तुम्हाला जेव्हा शक्य आहे तसं ते तुम्ही अधिक माहितीसाठी बघू शकता. आजचा विषय आहे कांद्याचा बाजारभाव, नाफेड आणि कांद्याचा बाजारभाव हा आहे की नाफेडमध्ये कांद्याचा संभाव्य बाजारभाव खरेदीचा काय असू शकतो. तो 2023 प्रमाणे 2412 रुपये असेल की नंतरच्या म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणे बाजारभावांच्या सरासरीची किंमत काढून त्या पद्धतीने असेल. तर या संदर्भात एक महत्त्वाची माहिती आता हाती लागते आहे आणि ती काही फार चांगली नाही आहे. तर पुढे जाण्यापूर्वी या ठिकाणी हिरवं बटन आहे, त्याला क्लिक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत असतं. तर आता अशी बातमी येते आहे की सोमवारपासून नाफेडच्या कांदा खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू झाली, त्याची लिंक वेबसाईटवर देण्यात आली आणि त्याच वेळेस असं सांगण्यात येत होतं की आता कांद्याची खरेदी केव्हाही सुरू होऊ शकते. काहींचं म्हणणं असं होतं की शुक्रवारपासनं म्हणजे आजपासनं ती सुरू होईल किंवा ती प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र या संदर्भात अधिक माहिती घेतल्यावर असं लक्षात आलं की ती आता 15 जून नंतरच सुरू होईल, म्हणजे सोमवारपासनं ही खरेदी आता सुरू होईल. आता दुसरा प्रश्न असा आहे की या खरेदीमध्ये जर कांदा खरेदी आता सुरू होतच आहे तर बाजारभाव काय असतील आणि त्यातनं शेतकऱ्यांना खरंच फायदा होईल का? तर त्याच्यामध्ये दोन प्रवाह होते. एक असा बाजारभाव ठरतो की लासलगाव आणि pimpalgaonच्या अखत्यारीत येणाऱ्या ज्या उपबाजार समित्या आहेत, म्हणजे लासलगाव, निफाड आणि विंचूर या लासलगावच्या उपबाजार समित्या, आणि एकूण 3 बाजार समित्या आणि pimpalgaon आणि सायखेडा असे मिळून 5 बाजार समित्यांचे जास्तीत जास्त जे बाजारभाव असतात मागच्या 3 दिवसांचे, त्या बाजारभावाची बेरीज करून भागिले 5 आणि गुणिले 3 आणि अशा स्वरूपाचं ते सूत्र काढून साधारण 3 दिवसांच्या जास्तीत जास्त बाजारभावांची सरासरी या याच्यामध्ये, तर त्यानुसार बाजारभाव ठरतात. एरवी नाफेड आणि NCCF त्याच पद्धतीने बाजारभाव जाहीर करते आणि खरेदी होते. पण दुसरा प्रवाह असा आहे, दुसरं मत असं आहे की हे कांद्याचे बाजारभाव राज्याच्या सरासरी इतके होईल, म्हणजे संपूर्ण राज्याची सरासरी काढतील, मग ते जास्तीत जास्त बाजारभाव असतील की सरासरीचे सरासरी काढतील, म्हणजे मॉडेल प्राईसची सरासरी काढतील आणि त्यानुसार ती खरेदी झाली तर ते बाजारभाव काय असतील त्या हिशोबाने आपण हा हिशोब बघू. मी ते सगळे सरासरी काढून ठेवलेले आहेत. त्यामुळे नाफेडचे संभाव्य बाजारभाव काय आहे आणि शेतकऱ्यांसाठी जी थोडीशी त्रासदायक बातमी काय ते पण मी तुम्हाला सांगतो. आता 7 तारखेला, 7 जूनला बाजारभाव होते राज्याचं जास्तीत जास्त दराची सरासरी होती 1854, 8 तारखेला 2100, 9 तारखेला 2104, 10 तारखेला 2175, 11 तारखेला 2201 आणि 12 तारखेला 2200 रुपये. आता सगळ्या राज्याची जास्तीत जास्त दराची सरासरी काढली तर ती साधारण 2100 ते 2200 रुपये व्हायला पाहिजे. या आठवड्यात ती थोडी वाढलेली आहे. आता सरासरी दराची सरासरी काढली तर कांद्याचे बाजारभाव काय येतील? 1203, 1322, 1281, 1387, 1409 आणि 1395. हे 7 ते 12 तारखेचे आता मी वाचून दाखवले त्या संदर्भातले हे सरासरी कांद्याचे बाजारभाव आहे संपूर्ण राज्याचे दररोजचे. एकूण 12 आणि 13 तारखे म्हणजे आजच्या दिवसाचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये कांद्याचे जे सरासरी बाजारभाव आहे ते वाढताना दिसत आहे आणि संपूर्ण राज्याची सरासरी काढली ती साधारण 1300 रुपयाच्या आसपास आहे. म्हणजे राज्याच्या सरासरीनुसार जर कांद्याची खरेदी झाली तर शेतकऱ्यांना 1300 ते 1400 रुपये बाजारभाव मिळेल. त्यातही गंमत अशी आहे की नगरचे बाजारभाव त्यांनी वेगळे केले होते 2023मध्ये, नाशिकचे वेगळे केले होते, पुण्याचे वेगळे केले होते, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगरला वेगळे केले होते. ते साधारण 1200 1250 अशा पद्धतीचे होते. आता lasalgaon आणि pimpalgaonच्या बाजार समित्यांची जास्तीत जास्त बाजारभावांची सरासरी किती आहे ते बघूया. मागच्या 3 दिवसांची 10, 11 आणि 12. 10 तारखेची सरासरी येते 2127, 11 तारखेची जी सरासरी 2105 रुपये आणि 12 तारखेची सरासरी आहे ती 2082 रुपये. साधारण 2100 रुपयापर्यंत ही सरासरी येते, 2100 ते 2200 रुपये. lasalgaon आणि pimpalgaon यांची पारंपरिक पद्धतीने सरासरी धरून जर ते बाजारभाव घेतले तर ते व्हायला पाहिजे साधारण 2000 रुपयाप्रमाणे. पण आता इथे एक गंमत आहे, ती म्हणजे आता जी बातमी येते त्यानुसार राज्याच्या सरासरीनुसार नाफेडची कांदा खरेदी होणार आहे.
आता राज्याच्या सरासरीनुसार जर कांदा खरेदी झाली तर ते किती होईल मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि आत्ताची जी 1 ते 8 जूनची सगळ्या राज्याची सगळ्या बाजारभावांची सरासरी जे कांद्याचे भाव आहे ते फक्त 1109 रुपये प्रति क्विंटल आहे आणि 9 ते 13 जूनपर्यंतचे सरासरी कांद्याचे बाजारभाव आहे ते 1241 रुपये आहे. आत्ता जर गव्हर्नमेंटनी किंवा डोकानं विशेषतः केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालय या संदर्भात निर्णय घेतं आणि राज्याचं पणन विभाग जे आहे ते याच्यातनं दर जाहीर करतं. तर मागच्या वर्षी जी कांद्याची खरेदी केली होती तर ती सुरुवातीला काही दिवस ही lasalgaon आणि pimpalgaonची जास्तीत जास्त बाजारभावांची नव्हती, तर ती राज्याच्या सरासरीची सरासरी केली होती. हेच कारण होतं की सुरुवातीचे काही दिवस शेतकऱ्यांनी कांद्याच्या खरेदीकडे पाठ फिरवली होती किंवा जे अगदीच ज्यांना गरज असेल तेच फक्त कांदा नाफेडला देत होते, NCCFला देत होते. नंतर मात्र त्या संदर्भात आरडाओरडा झाला आणि मग ती कांद्याच्या खरेदीचे दर जे आहे ते वाढवले आणि ते lasalgaon pimpalgaon प्रमाणे केले आणि मग तेव्हा कुठे 2500-2600 रुपये हे 2024 च्या उन्हाळ्यामध्ये, मागच्या वर्षीची गोष्ट जी आहे त्यावेळच्या उन्हाळी आणि रब्बी कांद्याला मिळाले होते, जे पुढे 3000पर्यंत गेले. पण त्याच्यासाठी शेतकऱ्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला, त्याच्यासाठी पुन्हा निवेदनं द्यावं लागले, रस्त्यावर उतरावं लागलं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. 2023मध्ये साधारण कांद्याचं उत्पादन कमी आहे वगैरे अशी आवई उठली आणि कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध आणले गेले 40% शुल्क लावून. आता हे 40% शुल्क लावण्यापर्यंत म्हणजे साधारण ऑगस्टच्या आधी 2023च्या ऑगस्ट महिन्याच्या आधी नाफेड NCCFचे कांद्याचे खरेदीचे जे दर होते ते साधारण 1600 ते 1800 रुपये होते. मी तुम्हाला नाशिकचं सांगतोय, ते रोज हे दर बदलायचे. आता याच्यानंतर असं झालं की शेतकरी आणखी अडचणीत आले आणि हे दर परत पडल्यानंतर मग मात्र सरकारने पुढाकार घेतला त्यावेळच्या वाणिज्य मंत्रालयानं आणि पियुष गोयल वगैरे होते, त्यांनी मग ते परत मोठमोठ्या बातम्या दिला, वक्तव्य केले आणि तेव्हा खरेदी दर ठरवून दिला तो होता 2412 रुपये प्रति क्विंटल हा नाफेड आणि NCCFच्या खरेदीसाठी. पण हा या दराने खरेदी झाली ती ऑगस्टमध्ये, तोपर्यंत शेतकऱ्यांचा सगळा कांदा निघून गेलेला होता आणि साठवलेला जो कांदा होता तोही निम्मा संपलेला होता. म्हणजे थोडक्यात 2412 रुपये ही खरेदी झाली ती नाफेड आणि तथाकथित घोटाळेबाजांनाच त्याचा फायदा झाला किंवा ते व्यापारी आणि त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला, मोजक्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला.
बाकी सगळ्या शेतकऱ्यांना याचा काही उपयोग झाला नाही. आताची जी माहिती आहे येते आहे, काही मधल्या गोष्टी आहेत, ते असं सांगता आहेत की यंदा नाफेड आता जी खरेदी करतं आहे, कारण घोटाळे आणि त्याच्यामुळे नाफेड NCCFवर आता आरोप आला आहे आणि ते बदनाम झालेले आहेत. त्यामुळे मागच्या आठवड्यात जी मधली बातमी आहे, जी यादी तयार केली होती कंपन्यांची, ती कॅन्सल करून नवीन यादी केली आणि ते आता सोमवारपासून ही खरेदी नाफेडची सुरू होण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये आणखी दोन गोष्टी केलेल्या आहे की गेल्या काही दिवसांपासून लासलगाव आणि pimpalgaon, तुम्ही बघा की बाजारभाव, मी एक व्हिडिओ केला आहे की pimpalgaonचे बाजारभाव 2500 कसे गेले, तर त्याला एक आणखी आज जी समजलं ते फार महत्त्वाचं आणि धक्कादायक होतं. त्याला सांगण्यात आलं की काही व्यापारी की ज्यांचा संबंध नाफेडच्या घोटाळ्याशी होता पूर्वी आणि आजही काही सोसायट्यांच्या माध्यमातून ते खरेदी करणार आहे, तर ह्या सगळ्या लोकांनी आणि काही घोटाळेबाजांनी एकत्र येऊन मागच्या काही दिवसांपासून लासलगाव आणि pimpalgaonचे बाजारभाव आणि सोलापूरचे सुद्धा हे 25 रुपये जास्तीत जास्त ठेवलेले आहेत. याचं कारण असं की जास्तीत जास्त खरेदी दर जो आहे नाफेडचा तो शेतकऱ्यांना मिळावा, तर शेतकऱ्यांचा हा फायदा होईल. पण ज्यांनी आधीच स्टॉक केलेला आहे, 5-5 हजार मेट्रिक टन, 2 किंवा 1-1 लाख मेट्रिक टन कांदा घेऊन ठेवलेला आहे, त्या सोसायट्यांना जे व्यापाऱ्यांचे, आडत्यांचे, घोटाळेबाजांचे प्रतिनिधी आहेत त्यांना मात्र याचा फायदा होणार आहे, कारण त्यांनी 800-900ने घेतलेला कांदा किंवा 500 रुपयाने घेतलेला कांदा आता 2400ने होऊ शकतो. पण हे लक्षात आल्यामुळे गेल्या आठवडाभर ही खरेदी आणि त्याची तारीख लांबवली गेली आणि त्याच्यानंतर पुन्हा आता नवीन नियम येतोय या आठवड्यापासनं, तो असा आहे की राज्याच्या कांदा बाजारभावाच्या सरासरी जी आहे त्या सरासरीची पुन्हा सरासरी, की जे मी सांगितलं की 1100 आणि 1200 रुपये आहे त्यानुसार कांदा खरेदी होईल. लासलगाव, pimpalgaon यांच्या जी जास्तीत जास्त बाजारभाव आहे या बाजार समित्या आणि त्यांची जी सरासरी येते त्यानुसार होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे असं लक्षात येते की परत पहिले 15 दिवस नाफेडची खरेदी जरी सुरू झाली तरी कांद्याचे जे बाजारभाव आहे ते जास्तीत जास्त 1200, 1300 ते 1400 रुपयापर्यंत मिळतील या सरासरीप्रमाणे. आणि आता चांगल्या कांद्याला मार्केटमध्ये जे रेट आहे ते आहेत साधारण 1500 रुपयापासून तर 1800 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत चांगल्या क्वालिटीचा, कारण नाफेड चांगल्याच क्वालिटीचा कांदा घेतो, 60 mm 45 mmपेक्षा कमी घेत नाही, त्याचे नियम तुम्हाला माहिती आहे. आता ही जी बातमी आहे याच्यानंतर परत आता शेतकरी संघटना, कांदा उत्पादक शेतकरी आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत, याची काय भूमिका घेतात, प्रत्यक्ष जेव्हा कांदा खरेदी सुरू होईल सोमवारपासनं किंवा मंगळवारपासनं नाफेडची, तर त्यावेळेस खरंच हा दर pimpalgaon लासलगाव ऐवजी राज्याच्या सरासरी इतका असेल का ते आपल्याला बघावं लागेल आणि त्यानुसार आपल्याला पुढची माहिती मिळेल.
तोपर्यंत तरी सध्या आता जी माहिती येते हाती ती अशीच आहे की नाफेडची कांदा खरेदी ही सोमवारपासनं किंवा त्या आठवड्यापासनं सुरू होईल, ही आता खात्रीचं बातमी आहे. त्याच्यामध्ये काही सोसायट्यांनी सांगितलेलं आहे. मात्र ती लांबवली कारण बाजारभावाचा आढावा आणि त्याच्यामध्ये काही याद्या वर खाली करणं, काहींना काढून टाकणं, काहींना आक्षेप घेणं, काही हरकती करणं असं सगळं आहे. आता याच्यामध्ये व्यापारी विरुद्ध भ्रष्टाचारी विरुद्ध नाफेडचे जे काही यंत्रणा आहे असा सगळा संघर्ष आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होईल, तोटा होईल की तोटाच होईल ते बघावं लागेल आणि त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ याच्यामध्ये तुम्हाला माहिती देईन. आत्तापुरतं इतकंच. चॅनलशी जोडून राहा. जास्तीत जास्त लाईक सबस्क्राईब तुम्ही करतच आहात. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. येणाऱ्या काळात आपण आणखी वेगळ्या विषयावर येणारा खरीप आहे आणि त्याची लागवड आहे, बाजारभावाचे ट्रेंड आहे, त्यानुसार तुम्हाला माहिती सांगेन. हिंदीच्या संदर्भात मी काल गुरुवारी करणार होतो व्हिडिओ, पण काही तांत्रिक कारणामुळे मला तो करता आला नाही. त्यामुळे जो मेरे हिंदी किसान भाई है उनके लिए मैं हो सकता हूँ शनिवार या सोमवार को मैं वीडियो करने की कोशिश करूँ.